मी Rajendra Tayde, I T C प्रति प्रतिनिधी. आपण आज मन्नास पिपरी या गावामध्ये आलेलो आहोत. जसं की मन्नास पिपरीमध्ये खासियत अशी आहे की शेतकरी काय जुगाड करेल काय सांगता येत नाही. एका तीर एका बाणात तीन शिकार केल्याप्रमाणे हा योग आहे. इथचे शेतकरी हळदमध्ये सोयाबीन घेतात, म्हणजे तीन पिकं वन टाईम. त्याच्यामध्ये सोयाबीन आहे, हळद आहे आणि काही प्रमाणात त्यांनी मिरच्याचे रोप लावलेले आहे. म्हणजे याच्यामुळं ते काय करतात, जवळपास दरवर्षी हळदीचं उत्पन्न चाळीस क्विंटल घेतात एकरी आणि सोयाबीनचं अ, एकरी उत्पादन घेतात जवळपास नऊ ते दहा क्विंटल. आणि जेवढ्या काही मिरच्या होतात तर त्या बाजारपेठमध्ये विकतात आणि घरचा घरखर्चही त्याच्यामध्ये निघतो. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं आहे की शेतकरी काय जुगाड करेल काय सांगता येत नाही. असे.